वैष्णवीचे नको ते चॅटिंग पकडले होते, तिच्या घरच्यांना सुद्धा याबद्दल माहीत होतं, म्हणून त्यांनी तिचा मोबाईल काढून घेतला. नवऱ्याने चार कानाखाली मारल्या म्हणजे हॅरेसमेंट होत नाही. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात कोर्टात केलेल्या या युक्तिवादामुळे सगळ्यात जास्त चर्चेत आलेलं नाव म्हणजे ॲडव्होकेट विपुल दुशिंग. सुरुवातीला वैष्णवीच्या माहेरच्यांनी हगवणे कुटुंबियांचं वकीलपत्र घेऊ नये अशी विनंती पुणे बार असोसिएशनला पत्र लिहून केली होती. पण ॲडव्होकेट दुशिंग यांनी हगवणे कुटुंबियांची बाजू कोर्टात मांडली. त्यांनी केलेल्या युक्तिवादामुळे त्यांच्यावर वैष्णवीचं चारित्र्य हनन केल्याचे आरोप सुद्धा झाले. त्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी हगवणे कुटुंबाचा संदर्भ देत जो त्या वकिलांच्या चार कानशिलात लावेल त्याचा मी सत्कार करणार अशी पोस्ट केली. नंतर या पोस्टमुळे दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. पण या सगळ्यात विपुल दुशिंग हे नाव चर्चेत आलं. पण विपुल दुशिंग आहेत कोण, त्यांचा इतिहास नेमका काय, डी के राव ते सैफ अली खान कुठल्या हाय प्रोफाईल केसेसमध्ये त्यांचं नाव येतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बघूयात हगवणे कुटुंबियांच्या बचावात दुशिंग यांनी काय युक्तिवाद केला. तर वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणात हगवणे कुटुंबातल्या पाचही जणांना बुधवारी शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी आरोपींची पोलीस कोठडी वाढवायची गरज नाही असा युक्तिवाद ॲडव्होकेट दुशिंग यांनी केला. सोबतच वैष्णवी नको त्या व्यक्तीशी चॅट करायची, आम्ही ते पकडलं आणि त्या व्यक्तीने त्रास दिला असेल म्हणून तिनं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला असावा. मोबाईल चॅट व्हायरल झाले असल्याने चॅट लपवल्याच्या दाव्यात तथ्य नाही. तिनं स्वतःला संपवण्याचं मुख्य कारण वेगळं आहे, पण पोलीस ते शोधत नाहीत. एखाद्या नवऱ्यानं चार कानाखाली मारल्या म्हणजे ती हॅरेसमेंट होत नाही, या त्यांच्या दाव्याची चर्चा झाली. साहजिकच या सगळ्यानंतर विपुल दुशिंग यांचा इतिहास चर्चेत आला. दुशिंग मूळचे पुण्याचे, विमलाबाई गरवारे प्रशालेचे विद्यार्थी आणि पुण्याच्याच I L S कॉलेजमध्ये लॉची पदवी घेतलेले. दोन हजार सात साली त्यांना वकिलीची सनद मिळाली. ज्येष्ठ वकील एन डी पाटील यांच्याकडे ज्युनियरशिप केल्यानंतर त्यांनी स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली. पुणे कोर्टातल्या काही वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार दुशिंग यांनी आपली पहिली सेपरेट केस फी न घेता एका आरोपीच्या बाजूने लढवली होती. त्यावेळी त्यांच्या नावाची जेलमधल्या कैद्यांमध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर क्रिमिनल लॉयर म्हणून त्यांचं नाव गाजलं. सध्या त्यांच्या अंडर जवळपास साठ ज्युनियर वकील काम करतात. बऱ्यापैकी हाय प्रोफाईल केसेसमध्ये त्यांचं नाव येतं असंही सांगितलं जातंय. साहजिकच प्रश्न उभा राहतो, कुठल्या हाय प्रोफाईल केसेसमध्ये दुशिंग यांचं नाव समोर येतं. तर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कुख्यात गँगस्टर रवी मल्लेश बोरा म्हणजेच डी के रावला हॉटेल व्यावसायिकाकडे अडीच कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणात अटक करण्यात आली होती. डी के रावचा इतिहास, त्याचं अंडरवर्ल्ड कनेक्शन, एन्काउंटरचे प्रयत्न, त्यामुळे त्याची अटक हे पोलिसांचं मोठं यश समजलं जात होतं. पण एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये डी के रावला जामीन मंजूर झाला. डी के रावची बाजू कोर्टात दुशिंग यांनी मांडली होती. त्यावेळी त्यांनी असा युक्तिवाद केला होता की खंडणीच्या प्रकरणातले आरोप किंवा या प्रकरणात डी के रावची भूमिका स्पष्ट करणारे घटक पुढे आलेलेच नाहीत, त्यामुळं डी के रावचा सहभाग स्पष्ट होत नाही. त्यांच्या या युक्तिवादामुळे डी के रावला तीन महिन्यात जामीन मंजूर झाला होता. त्यानंतर पुण्यातल्या एका प्रकरणातही दुशिंग यांची जोरदार चर्चा झाली होती. शिरूर तालुक्यातल्या अनिल शेळके नावाच्या एका जिल्हा परिषद शिक्षकावर तीस विद्यार्थिनींचं शारीरिक शोषण केल्याप्रकरणी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्याला अटक झाली होती. पण पॉक्सोचा गुन्हा दाखल असूनही हा शिक्षक जेलमधून सुटला. याचं कारण ठरलं युक्तिवाद. आरोपीचे वकील म्हणून काम पाहणाऱ्या दुशिंग यांनी कायद्यामधल्या तरतुदीवर बोट ठेवलं होतं. त्यांनी युक्तिवाद केला की पोलिसांनी आरोपीला अटकेची लेखी माहिती दिली नाही, त्यामुळे आरोपीचे मूलभूत अधिकार भंग झाले आहेत. या युक्तिवादासाठी त्यांनी सर्वोच्च न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयांचा संदर्भ दिला होता. कोर्टानं यात पोलिसांनी कायदेशीर बाबींची पूर्तता न केल्यामुळे आरोपीला सोडण्याचे आदेश दिले होते. या प्रकरणात तब्बल तीस मुलींना शोषणाला सामोरं जावं लागलं होतं. तरी सुद्धा फक्त कायदेशीर बाबीचं कारण पुढे करून आरोपीची सुटका झाल्यामुळं त्या निष्पाप मुलींना न्याय कसा मिळणार हा प्रश्न विचारला गेला होता. पुण्यातला कुख्यात गुंड गजानन मारणेचे वकील म्हणूनही विपुल दुशिंग यांचं नाव चर्चेत आलं होतं. दोन हजार एकवीस मध्ये तळोजा जेलमधून सुटल्यावर गजानन मारणेची रॅली काढण्यात आली होती. यात तब्बल पाचशे गाड्या आणि मोठ्या संख्येनं तरुण असल्याचं दिसून आलं. या सगळ्या घटनेनंतर पोलीस प्रशासनावर जोरदार टीका झाली होती. या प्रकरणात मारणेवर एकूण सहा एफ आय आर दाखल झाल्या होत्या. पण विपुल दुशिंग यांनी मारणेचं वकीलपत्र घेत कोर्टात त्याची बाजू मांडली आणि त्याला जामीन मंजूर झाला. पुण्यातल्या निलेश घायवळ, सचिन पोटे, श्याम दाभाडे या कुख्यात गँगस्टर्सचं वकीलपत्र घेतल्यामुळेही विपुल दुशिंग यांचं नाव मोठ्या प्रमाणावर चर्चेत आलं होतं. एवढंच नाही तर बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ला केल्याच्या प्रकरणात अटकेत असलेला आरोपी शरीफुल इस्लाम शहजाद यानेही विपुल दुशिंग यांच्याच माध्यमातून कोर्टात जामिनासाठी अर्ज केला होता. तेव्हा दुशिंग यांनी कोर्टात शरीफुलला फसवण्यात आला आहे असा दावा केला होता. शरीफुलनं कोर्टाकडं आपल्यावर दाखल असलेली केस पूर्णपणे खोटी आहे, त्यामुळं आपल्याला जामीन मंजूर करण्यात यावा असा अर्ज दाखल केला होता. पण पोलिसांनी त्याच्या विरोधात असलेल्या भक्कम पुराव्यांचा दाखला दिल्यानं कोर्टानं त्याचा जामीन फेटाळला. यात सुद्धा दुशिंग यांनी आरोपीला अटक करण्याच्या कारणांची लेखी माहिती आरोपीला दिली गेली नाही, त्यामुळे त्याची अटक बेकायदेशीर ठरते आणि त्याची सुटका करण्यात यावी अशी मागणी कोर्टाकडे केली होती. बीडचं किशोर फड खून प्रकरण, गुजरातचा आमदार जयंतीलाल भानुशाली खून खटला, हैदराबादचं कामारेड्डी प्रकरण आणि आसाम आणि बँगलोरमधल्या ईडीच्या केसेस यातही विपुल दुशिंग यांचं नाव वकील म्हणून होतं. सुंदर बैलाचे मालक रणजित निंबाळकर यांच्या हत्या प्रकरणात दुशिंग यांनी निंबाळकर कुटुंबियांची बाजू मांडत आरोपी काकडे यांचा जामीन रोखला होता. पण त्यानंतर त्यांचं नाव Vaishnavi Hagawane प्रकरणात चर्चेत आलं आणि त्यांच्यावर टीका व्हायला सुरुवात झाली. मुळात या आधीही त्यांनी पुण्यातल्याच एका हुंडाबळीच्या प्रकरणाची केस घेतली होती. दोन हजार एकवीस मध्ये पत्नीला सिगरेटचे चटके देऊन मारहाण करणं, खंडणीसाठी छळ करणं अशी तक्रार पुण्यातला उद्योजक गणेश गायकवाड आणि त्याचे वडील नाना गायकवाड यांच्या विरोधात दाखल झाली होती. गायकवाड यांनी सुनेचा छळ केला, तिच्यावरती अघोरी प्रकार केले, खंडणी मागितली असे आरोप सुद्धा या पितापुत्रांवर झाले होते. दोन हजार एकवीस पासून हे दोघंही अटकेत आहेत.
नाना गायकवाड यांचं वकीलपत्र सुद्धा विपुल दुशिंग यांनीच घेतलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा त्यांचं नाव हुंड्याच्याच प्रकरणात चर्चेत आलंय. Vaishnavi Hagawane प्रकरणात केलेल्या युक्तिवादानंतर विपुल दुशिंग चर्चेत आले आणि त्यांचं एक जुनं प्रकरण सुद्धा पुन्हा बातम्यांचा विषय ठरलं. दोन हजार बावीस मध्ये पुण्यातल्या वडगाव मावळ न्यायालयात दुशिंग हे एका आरोपीचे वकील म्हणून काम पाहत होते. त्यावेळी सुनावणीची पुढची तारीख कुठली ठरवायची यावरून त्यांचा आणि सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांचा वाद झाला. न्यायालयातून बाहेर पडल्यावर वकील दुशिंग यांनी आपली कॉलर पकडून अन्य दोन वकिलांसह आपल्यावर हल्ला केला, आपल्याला मारहाण केली अशी तक्रार अग्रवाल यांनी दाखल केली. या प्रकरणात दुशिंग आणि अन्य दोन वकिलांवर वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पण दुशिंग यांनी आपण कोणताही हल्ला केला नाही, हे सगळे आरोप चुकीचे आहेत असा युक्तिवाद कोर्टात केला आणि या प्रकरणात त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला. पण आता Vaishnavi Hagawane प्रकरणात केलेला युक्तिवाद, निलेश चव्हाण निर्दोष असल्याचा दावा आणि थेट वैष्णवीच्या मोबाईलमधल्या चॅटिंगबद्दल केलेले दावे यामुळं विपुल दुशिंग हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आहे. आता त्यांच्या म्हणण्यानुसार वैष्णवीच्या प्रकरणात खरंच दुसरा अँगल तपासला जाणार का की हा फक्त लक्ष वेधून घेण्याचा प्रकार ठरणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या युक्तिवादाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.